संतोष घोटणे, तुम्ही असं म्हणाले होते की जर शिवसेनेने मंगेश काकडेंना उमेदवारी दिली तर संतोष घोटणे उमेदवारी अर्ज दाखल करणार.
हां,
खंडोबाची शपथ घेतली होती, काय झालं?
खंडोबाची शपथ घेऊन सांगतो, मी अजून त्याच फर्म आहे. मयूर भाऊनी जशी निवडणूक लढवायची तयारी दाखवली, आमचे उम-, मूळ उमेदवार तीन होते, रवी डावखर, आमचा बंटी कोकणे आणि आमचा मयूर पवार, या तीन इच्छुक होते. या तीन इच्छुकांमध्ये जर संधी भेटली नाही तर मी निवडणूक लढेल, त्याबद्दल शंका नाही. मी जे बोलतो ते करतो. आता प्रश्न असा झाला का मयूर पवार यांनी अपक्ष लढवायची जर संधी भेटली तर अपक्ष लढवायची तयारी दाखवली त्यांनी. तयारी दाखवल्यानंतर मग आता निवडणूक रन झाली आहे. आम्ही निवडणुकीमध्ये प्रचंड प्रयत्न केला निष्ठावंतांना संधी भेटण्यासाठी, शर्तीचे प्रयत्न केले, शेकडो कार्यकर्त्यांचा संच नेत्यांनी सुद्धा पाहिला. मी ह्या निमित्तानं आज प्रामाणिकपणे एक गोष्ट कबूल करतो, या तालुक्याचे आमदार माननीय शरददादा सोनवणे, माननीय नेताजी दादा डोके आणि माननीय प्रसन्नांना डोके यांचे उपकार आम्ही कार्यकर्ते कधी विसरणार नाही. या तिघांचे पाय धुवून पाणी पिलं का तरी आमचे आम्ही उपकार विसरू शकत नाही. या तिघांनी जे आमच्या बंद खोलीच्या आत काय भूमिका बजावल्या, तिघांना अश्रू अनावर झाले. खरंच प्रसंग बाका होता. राजकारणात असे प्रसंग वास्तविक येत नाही. म्हणजे या खरंच या तीन नेत्यांना, अ, किती संवेदना आहेत.
त्यांचं मार्केटिंग करता का तुमचे अन्याय झाला ते सांगताय?
नाही नाही बा, प्रश्न मी तुम्हाला सांगतो, ते तुम्हाला मी सांगतो. घटना अशी घडली का शर्तीचे प्रयत्न चालले होते उमेदवारीसाठी, पण आज आमच्या कार्यकर्त्यांमध्ये त्यांची तिघांची प्रचंड उंची वाढलेली आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन मी भूमिका मांडतोय. निवडणूक लागलेली आहे, मयूर पवार यांनी अपक्ष फॉर्म भरलेला आहे, शंभर टक्के निवडणूक लढणार आणि मयूर भाऊ पवार हे आळे पिंपोडी मतदारसंघात शंभर टक्के विजय होणार,
संतोष भाऊ, तुम्ही पण असंच म्हणाले होते की खंडोबाची शपथ घेऊन सांगतो मी फॉर्म भरणार म्हणजे भरणार. आता मयूर पवार निवडणूक लढणार हे तरी खरं आहे का?
शंभर टक्के निवडणूक लढणार मयूर पवार.
माघार घेणार नाही.
नाही, हे बघा, मी तुम्हाला जाहीरपणे आज सांगतो, जिथं सगळ्या कार्यकर्त्यांची चर्चा झाली, चर्चेमध्ये कार्यकर्त्यांनी मयूरनी सुद्धा निर्णय घेतला की निवडणूक आपल्याला लढायची. कार्यकर्ते सगळ्यांनी एकत्र म्हणलं की भूमिका स्पष्ट झालेली आहे आणि निवडणूक लढणार.
नंतर त्यांनी माघार घेतलं, तुम्ही म्हणा आता मी काय करू?
हे, हे बघा वाणी साहेब, जसजशी परिस्थिती येईल तसतशी तुम्हाला उत्तरं भेटतील. इतका ए बी फॉर्मसाठी संघर्ष या जुन्नर तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा झाला असेल, एवढा संघर्ष झाला त्या ए बी फॉर्मसाठी. पण हरकत नाही, आम्हाला कोणाला दोष द्यायचा नाही. जसजशी निवडणूक रन होईल तसतशी आम्ही आमच्या भूमिका सांगू. आणि ज्या ज्या लोकांनी आम्हाला मयूरला ए बी फॉर्म भेटण्यासाठी प्रयत्न केले त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि जुन्न आळे पिंपोडी मतदारसंघातल्या सर्व जनतेला मी या ठिकाणी आवाहन करतो, एक निष्ठावंत कार्यकर्त्यावरती अन्याय झाला आहे. गेले वीस वर्ष तो शरददादांचा अगदी जीवाभावाचा सखा म्हणून काम करतो, निष्ठांनी काम केलं, कुठलाही स्वार्थ नाही पाहिला. दादांनी आवाज द्यायचा का मयूर निघाला, दादांनी आवाज द्यायचा का मयूर निघाला, असे शेकडो कार्यकर्ते. पण एक शेकडो हजारो कार्यकर्त्याचा संच असलेलं एक नेतृत्व म्हणजे मयूर पवार, मयूर पवार. आणि त्या एक कार्यकर्ते आज अन्याय झाला, अतिशय आमच्या जीवाला वाईट वाटलेलं आहे. पण हरकत नाही, निवडणूक ही निवडणुकीच्या पद्धतीने होईल आणि ह्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के मयूर पवार ह्या निवडणुकीमध्ये ह्या तरुणाईच्या जीवावरती शंभर टक्के विजय होतील.
आता विजय कुराडे, मंगेश काकडे दोन तगडे उमेदवार समोर आहेत.
नाही, उमेदवार तगडा का हलका हे जनता ठरवते. जनता परिस्थिती बघत असते, राजकीय घडामोडी काय करतात जनता बघत असते. आणि या भारताचा इतिहास आहे, ज्या ज्या वेळेस अन्याय झाला, ज्या ज्या वेळेस अन्याय झाला त्या त्यावेळेस एक मशाल पेटली गेली आणि शंभर टक्के मयूर भाऊ पवार हे शंभर टक्के या निवडणुकीमध्ये विजय होतील, याबद्दल माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही.
काय विजयाची गणित काय असतील?
हे येत्या काळामध्ये आपल्याला दिसेल. आज मी बोलायला फार घाई करणार नाही. आता आम्ही चाललेलो आहोत. आमची आता जवळजवळ आळेफाट्याला मयूर पवार यांचे जवळ साधारण एक सात आठशे मुलं तिथं जमलेली आहेत. तिथं आमची नियोजनाची मिटिंग होईल आणि जसजशी पुढे पुढे निवडणूक रन होईल त्यावेळेस आम्ही आमच्या भूमिका मांडू.
तुमचे मित्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.